रेडो बघ केवढं मोठो बघ. अम्मा अम्मा, केवढं मोठं बघ. आमच्या शरद दादांचं पण असंच होतं मोठं किशोर त्यांचं रेडो. झूद लागला ना 2-2 तास दूध सुटायचं नाही पिटीच्या कुंडीवर. आहे बघ कसं ना. अम्मा. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो I love you Konkan या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो आज मी आलेलो आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता. चाललोय मी आता आतमध्ये. थोड्याच वेळात आम्ही आतमध्ये जाऊ. माझ्याबरोबर आहे आशिष आहे, अथर्व आहे. पुन्हा एकदा अथर्व माझ्याबरोबर जॉईन झालेला आहे. आतमध्ये काय काय बघण्यासारखं आहे ते तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो. चला माझ्याबरोबर. मित्रांनो तुम्हाला सांगायची एक आनंदाची गोष्ट म्हणजे 14 वर्षानंतर या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये पाळणा हललेला आहे. तो पाळणा कसला हलला आहे तो तुम्हाला सांगतोय. मित्रांनो 2022 साली या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये एक गुजरातवरून मानस आणि मानसी नावाची शिहीण आणि शेर आणलं होतं. त्या शिहीण आणि शेर आणल्याच्या नंतर 2022च्या नंतर काही काळ ते एकमेकांबरोबर राहत नव्हते, पण नंतर त्यांचे संबंध चांगले झाले आणि त्या संबंधातून या सिंहिणीने आपल्या छाव्याला जन्म दिलेला आहे. मित्रांनो या 14 वर्षानंतर या राष्ट्रीय उद्यानामध्ये पुन्हा एकदा पाळणा हललेला आहे. तो म्हणजे या मानसी नावाची जी शिहीण आहे, शेरीन आहे, त्याने आपल्या छाव्याला जन्म दिलेला आहे आणि त्याच्याच छाव्याला बघण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे. बघूया जर आपल्याला बघायला भेटलं तर आपण त्या तिथपर्यंत जायचा प्रयत्न करूया. आणि ह्या छाव्याला जन्म दिल्याच्या नंतर खरोखरच मित्रांनो या पूर्ण ज्या संजय गांधीचं उद्यानचं वातावरण आहे हे पूर्ण प्रसन्न झालेलं आहे. इकडचे अधिकारी पण एकदम खुशाम खुश झालेले आहेत. 2-3 दिवस इकडे पूर्णपणे जल्लोष होता या उद्यानामध्ये आणि तेच बघण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला इथे समोर बोर्ड दिसतील. त्या बोर्डवरती सर्व माहिती दिलेली आहे. टायमिंग काय आहे, किती वाजता बंद होतं ते सर्व दिलेलं आहे. सकाळचं टायमिंग आहे बघा 8 वाजता सुरू होतं ते 5:30 पर्यंत राहतं. त्यानंतर मित्रांनो इथे तिकीट पण दिलेलं आहे. 12 वर्षापर्यंत 50 रुपये आहे आणि 5 ते 12 याच्या खाली जे आहेत त्यांना 25 रुपये तिकीट आहे, हे सर्व दिले आहे. परंतु मित्रांनो आज 26 जानेवारी असल्यामुळे हे पूर्णपणे सर्व जे पब्लिक आहे इथलं या सर्वांना फ्रीमध्ये आहे. उद्यान मित्रांनो खूप मोठं आहे आणि या पूर्ण उद्यानात फिरायचं म्हणजे इथून बस पण आपल्याला उपलब्ध भेटेल. ही पूर्ण बस तुम्हाला या पूर्ण उद्यानामध्ये फिरवेल. जे संजय गांधी उद्यान आहे त्या उद्यानामध्ये हे फिरवेल तुम्हाला बस. मित्रांनो आज 26 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिवस, त्याच्यामुळे आज हे उद्यान जे आहे हे फ्री मध्ये सर्व लोकांसाठी असतं, त्यामुळे आज गर्दी खूप आहे लहान मुलांची वगैरे. हे बघा आतमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो जर तुम्हाला बोटिंग वगैरे करायचं असेल, बोटमध्ये फिरायचं असेल तलावामध्ये, तिकडे तलाव आहे आणि आज गर्दी भरपूर आहे. निसर्गामध्ये आल्यानंतर निसर्गाच्या आंबट गोड वस्तू आहेत ना, त्या सगळ्या इकडे भेटतात बघा. किती छान वाटतं इकडे, सगळे वस्तू आहेत. पेरू आहे, आंबा आहे, लिंबू आहे, चिंच आहे, बोरं आहेत, पपई आहे, लाल चिंच आहे, सर्व वस्तू आहेत. लिंबू पाणी 20 रुपये ना, 20 रुपये लिंबू पाणी आहे. आणि ह्या कैरी, ही लाल का कैरी आहे?
त्याच्यामध्ये फ्रूट कलर टाकलेला.
कलर टाकलेला फक्त. आणि हे ओरिजिनल हे 30 रुपये, हे पण 30 रुपये, हे पण 30 रुपये.
ही प्लेनच आहे हो. काय पण
आणि हे कसलं फळ आहे?
ते स्टार फ्रूट आहे.
स्टार फ्रूट, आंबट गोड.
आंबट गोड.
हे कसं आहे?
20.
20 रुपये. चला हे पण आपण, हा 20 रुपयाला एक फळ आहे. चला हे पण एक फळ ट्राय करून बघूया आपण कधी अशी फळं आपल्याकडे गावी आयनाची फळं आहेत ना, कशी दिसतात ना ती बघा. ही फळं मित्रांनो आपल्या गावी आयनाचं झाड आहे ना, आयनाचं झाड, त्या आयनाच्या झाडाला अशी फळं असतात. पण ही इकडे स्टार फ्रूट असं बोलतात.
हे आईनाचे फळ, आईनाचे फळ ते दुसरे.
हा दुसरे आहे ना, हा आयनाची फळे.
हा, आणि ते आवळ्यासारखं झाड. नाही
अच्छा, हे आवळ्यासारखं झाड असतं, कधी खाल्लेलं नाही, आपण टेस्ट करून बघूया आज.
कुरमुरे ना.
तोतापुरी आंबे आहेत ते. चला हे पण टेस्ट करून बघूया.
20 ना. दोन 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 प्लेट.
मग चिंच पण टेस्ट करायचं.
हा चिंच आपल्याकडे भरपूर आहे घरी, चिंच पाहिजे तर यांना पण द्यावे, पाहिजे तुम्हाला चिंच आमच्याकडे भरपूर आहेत.
मला जरासं.
काय जरासं नाही, फुल देणार.
मला जरासं.
हो, इकडचे.
लाल वाली.
हे बघा मित्रांनो, किती छान दिसतंय पाकळी बघा. स्टार फ्रूटची पाकळी आहे, कटिंग केली आहे त्या ताईने. आहा, एक नंबर, खरंच छान आहे. सगळं आंबट, इकडे पण आंबट आहे, इकडे पण आंबट आहे, इकडे आंबा पण आहे. तोंडाला पाणी सुटलंय भरपूर.
फिरवून फिरवून दमलात ना.
मित्रांनो इथे एक आपल्याला दिसतंय म्युझियम दिसतंय. आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला फुलं बघायला भेटतील. ऑर्किडेरियम आहे इथे. जाऊया आपण आतमध्ये, बघूया कसल्या कसल्या प्रकारची इथे फुलं वगैरे आहेत. हा हा मित्रांनो बघू शकता किती मस्त फुलं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची आहेत. आणि हे नारळाचं जे झाड आहे ना, त्याच्या आतमध्ये हे करून आतमध्ये माती टाकून त्याच्यामध्ये हे एका प्रकारची कुंडी बनवली आहे. बघू शकता मित्रांनो किती सगळी वेगवेगळ्या प्रकारची इकडे फुलं दिसतात. हे बघा इथे एक प्लास्टिक फ्री झोन आहे. कॅट ओरिएंटेशन सेंटर आहे. बघूया, पूर्णपणे प्लास्टिकचं बनवलं आहे. पूर्ण दगडासारखं दिसतंय पण आहे प्लास्टिकचं ते. एकदम छान आहे बघा मित्रांनो, पूर्ण दगड दगड वाटतोय आहे पूर्ण हे प्लास्टिकचं. पूर्ण ओलावा दिसतोय. हा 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 हा, थंड हवा वाटते. मी वाघाका बघू गेलो होतो, वाघ काय दिसलो नाही, पण हे आहे तिथे. हा, हे बघा मित्रांनो, खूप सुंदर बनवलंय. डुक्कर बाबू, डुक्कर डुक्कर बघ. हा?
वरती काय आहे ते बघूया. हा? एकदम थंड थंड आहे एकदम. कणकीची झाडं बघ, कणकीची झाडं हे गावाला जास्त दिसतात कणकीची झाडं. सगळं आर्टिफिशियल बनवलंय, खूप छान दिसतंय. कोंडे बॅट, हा कोंडे बॅट आहे इकडचा गावचा. आता जाऊया वरती. अरे बाप रे, रेडो रेडो बघ केवढं मोठं हा. बघ स्वराज, तुमचं काय वाटता?
आपल्या गावात नाही.
हा?
आपल्या गावी नाही.
हा. दादा तो असंच होतो. स्वराज, तुमचोच रेडो हा.
दिसतो
हा, हा? मग हो बघ,
या साईडला इकडे सर्व.
हो बघा, हे बघ, हे ना इकडे हो. हा, आणि इकडे काहीतरी पकडला ना रे, है ना, ससो पकडला ना कोल्यान.
ससो.
हे बाबा आमचं मांजूर बघ बाबू, आमचं मांजर आहे बघ.
हा मांजर आहे.
लेपर्ड. हे बघा, सगळ्या प्राण्यांची नावं लिहिलेली तिथे. Marblehead cat, jungle cat, fishing cat. इकडे काय, पॅलेसेस कॅट, मिक्सी. काय हो, बोको बोको बघ, बोको. ए बोको बघ, काळो बोको बोको. हा बापरे, केवढं मोठं आहे बघ. दाढी नाही केला ना बरेच दिवस, है ना? केवढं मोठं बोको आहे बघ. दगड आहे बघा, तेव्हा आर्टिफिशियल आहे. बाबू उडी मारीत हा, हे बघ पोझिशन मध्ये आहे, पुढे जाऊ नको, उडी मारीत तो अंगावर. त्याचा पिल्लू पण आहे बघा बाजूला, हे बघा मस्त बनवलंय बघा. हे बघा आतमध्ये पिल्लू आहे बिळामध्ये आणि वाघीण बाहेरून पोझिशन मध्ये आहे. मित्रांनो बघू शकता किती गर्दी आहे आज पोरांची इकडे. सुट्टी आहे त्यामुळे भरपूर गर्दी आहे इकडे आज. हे बघा इथे, इकडे तलाव आहे. परियो परियो इलो परियो गावचं पर्यात बघतायत. पाणी खराब आहे तरी पण किती पोरा आंघोळ करतात बघा आतमध्ये, मजा करतायत. इकडे लांब पर्यंत आहे बघा, दूरपर्यंत.
चांगलेच पाणी गदळून टाकला नाही हा. अजून जर थोडा गदळला तर मासे उंबाळतील इकडचे, मासे पकडू होतील.
तांदूळ घेऊन येऊ का उलटी?
आमच्याकडे कांडाळ असते तर आम्ही कांडाळ टाकली असती. त्या बाबूची ती इच्छा होती आहे, पण काय करणार, आम्ही सहज फरफटको मारू गेलो होतो ना, आणि कपडे पण नाही आणले ना त्याच्यामुळे.
कपडे ना आणलेत ना आपण, कपडे ना आणलेत ना आपण, कपडे ना आणलेत आपण.
मित्रांनो मोर बघा, मोर आहेत, किती आहेत, किती आहेत, 1 2 3 4 5, आणि तिकडे पण आहे बघा समोर एक, तो बघा समोर. आणि एक पांढरा मोर पण आहे फोर तो आतमध्ये गेलो.
सात आहे सात.
हा,
पांढरं मोर.
भरपूर मोर आहेत दिसतंय बघा. पांढरा मोर आहे पण हा आतमध्ये गेलो होतो, घरात गेलो विश्रांती घेऊ. हा पिसारो फिरवले बाबा, पिसारो फुग बघू देत रे आम्हाला फुलं पिसारो. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, अरे फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा. नाही रे मूड नाही देत आम्ही पिसारा फिरवायचा. बघा आला फॉरेनचा मोर पण बाहेर आला सफेद, राईट, उड्या मारतोय रे. दिसला मित्रांनो सफेद मोर.
हा बघा, पांढरा मुलं, पांढरा मुली बाय.
पांढऱ्या कलरचा मोर आम्ही पहिल्यांदाच बघताय मित्रांनो. बघा तिकडे तिकडे ते बघा एक काळवीट आहे, हरण आहे, हरण समोर चरतय.
कलर नाही रे.
तर चला मित्रांनो, झालेलं आहे आमचं फिरून नॅशनल पार्कमध्ये. आज खूप दिवसभर फिरलो, जवळजवळ 2-3 तास तरी आपण फिरलो ना, खूप फिरलो. पण मित्रांनो ज्या उद्देशाने मी आलो होतो तो काय उद्देश माझा साध्य झाला नाही. मला ऍक्च्युली खरं तर बघायचं होतं सिंहाच्या छाव्याला बघायचं होतं, परंतु ते काय बघायला भेटलं नाही. इथले जे वन अधिकारी आहेत त्यांच्याकडे मी वार्ता केली, परंतु त्यांचं बोलणं असं आहे की ते 4 ते 5 महिन्यापर्यंत ते कोणाला दाखवू शकत नाही. त्यानंतर त्यांचा एक चांगला व्यवस्थित इकडे सर्व कामकाज इकडे बहुतेक ठिकाणी कामकाज चालू आहे या उद्यानामध्ये. ते सर्व झाल्याच्या नंतर ते लोकांच्या दर्शनासाठी की लोकांना बघण्यासाठी ते घेऊन येणारच आहेत. तोपर्यंत भेटूया मित्रांनो पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या सर्वांनी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.